नमस्कार, मी रमेश पंडित बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील, हिंगोली जिल्हाध्यक्ष पिंटूदादा गोरे आज कळमनुरी येथे तहसीलदार साहेबांचा भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठान महिला जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे, युवा महिला जिल्हाध्यक्ष पल्लवीताई गायकवाड, सचिव शिवकांता खुडे, औंढा तालुका अध्यक्ष मीनाक्षीताई जमदाडे, कळमनुरी तालुका अध्यक्षा महिला प्रमुख रेणुका गिरी, महिला युवा उप जिल्हाध्यक्षा पल्लवी पुंडके, कामगार सेना हिंगोली जिल्हाध्यक्ष नागोराव बेले, वंदना खराटे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी तहसीलदार साहेबांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील आज मौजे कळमनुरी येथील काही काही लोकांचे कॉल आले असते. आम्ही राशन कार्ड नाहीत किंवा निराधारच्या पगारी नाहीत आणि राशनधारक लोकांना राशन मिळत नाही, अशा प्रकारे आम्ही साहेबाला बोललो आणि साहेबाचा एक मान सन्मान आमच्या संघटनेच्या वतीने केलेला आहे आणि साहेबांना आम्हाला आश्वासन दिले की जेवढ्या लवकर तुमचा राशनचा मुद्दा आहे तेवढ्या लवकर आम्ही तुमचा माझे राशनचा मुद्दा आमच्या हातावर घेऊन त्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही करत आहे. एवढंच बोलतो. मी हिंगोली जिल्हा प्रमुख, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान.
महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा विलास खंदारे. आज आम्ही कळमनुरी येथे तहसील कार्यालयासमोर आलेलो आहोत. या ठिकाणी काही ग्रामीण भागातील महिला आलेल्या आहेत. त्यांची ही एक समस्या होती की राशन मिळत नाही, आम्हाला 60 वर्षाच्या पगारी होत नाहीत, आम्हाला निराधार पगार भेटत नाही, विधवांच्या पगारी होत नाही. तर ह्या ठिकाणी आम्ही हा मुद्दा तहसीलदार साहेबांसमोर मांडला असता आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की 100% तुमचे कामं करू आणि आम्ही आमच्या संघटनेमार्फत त्यांना एक सदिच्छा.